मुलांनो, तुम्हाला 0 ते 9 संख्यांची तर ओळख झालेली आहे आणि तुम्ही ती वाचताय. आता आपण एक खेळ खेळायचा आहे. त्या खेळाचं नाव आहे जागा बदलूया जागा बदलूया संख्यांची आगगाडी करूया. आता आपल्याला अशी संख्यांची आगगाडी करायची. कशाची? संख्यांची. हा, आता मी इंजिन असणार आहे. तुम्ही 0 ते 9 संख्या माझ्या पाठीमागं आगगाडी करायची. चला चला, माझ्या मागे संख्यांची आगगाडी करा पटपट. 0 कोण आहे बघा. 1, 2, चला हळूहळू माझ्या मागे या, आगगाडी करूया. चला चला, झुक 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 झुक. हा म्हणायचं आहे झुक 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 झुक. संख्या दाखवायची आहे. कुठल्या बाजूला धरलाय बघा. हा, दाखवा संख्या. चला सरका इकडं, अर्ध गोल करूया. दाखवा संख्या आपल्या. आघाडी झाली का बघा संख्यांची आघाडी. तू म्हण, तुझी संख्या सांग.
0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
छान. चला.